मॉडर्न जगात राहूनही महिला आज आपली संस्कृती सांभाळून एकत्र येत सणोत्सव मोठ्या आनंदानं साजरा करतात, हे निश्चितच अभिमानाची बाब असल्याचे गौरवोद्गार धनश्री सुजय विखे पाटील यांनी काढले. त्या राहुरी येथे हळदी कुंकू समारंभावेळी बोलत होत्या. राहुरी येथे अर्चनाताई तनपुरे, कांताताई तनपुरे, अलकाताई तनपुरे, जयश्री तनपुरे, वृषाली तनपुरे, प्रियंका तनपुरे, मेघना तनपुरे, अश्विनी तनपुरे, कांचन तनपुरे आदींनी राहुरी येथे महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम आयोजित केला होता. याप्रसंगी राहुरी नगरपालिकेच्या सफाई कामगार महिलांचा सौ विखेंच्या हस्ते सन्मान करण्यात आला.
सासूबाई कधी नाही म्हणत नाही, लगेच आपल्याला बाहेर निघता येतं. पण याच्यातल्या बऱ्याच महिला बाहेर नोकरी करतात आणि बऱ्याच महिला घरचं सगळं काम व्यवस्थित करून आज इथे उपस्थित राहिल्या आहेत. आपण सर्व महिला सगळे कामं करून आजकालच्या एवढ्या मॉडर्न जगामध्ये राहून आपली जी संस्कृती आपण सांभाळतो, आपले हे हळदी कुंकवाचे सण किंवा बाकीचे सगळे जे सण आपण साजरे करतो, ते खरंच आपल्यासाठी सगळ्यांनी एक जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे.
हॅलो.
सुद्धा अगदी आनंदाने साजरा करतो.
बरं बरं, क देतो लगेच. हां, कारण भाषण चालू आहे त्यांचं.
तर तसंच तुम्ही सर्व राहुरीच्या महिलांनी दरवर्षी दर सण असाच छान जोरदार साजरा केला पाहिजे आणि तुम्ही करतातच आणि तनपुरे परिवार आहेतच आपल्यासोबत.
लगेच देतो.
तर मी सगळ्यांना तुमच्या भविष्यासाठी खूप खूप शुभेच्छा देते आणि धन्यवाद इथे आमंत्रित केल्याबद्दल. धन्यवाद.
यावेळी उपस्थित महिलांसाठी संगीत मैफिलीसह स्नेहभोजनाची उत्तम व्यवस्था केली होती. यावेळी आर आर तनपुरे, ताराचंद तनपुरे, अक्षय तनपुरे, ऋषिकेश तनपुरे, संतोष तनपुरे, नंदू तनपुरे, सचिन तनपुरे, रवी तनपुरे, विशाल तनपुरे, आलोक तनपुरे, प्रवीण तनपुरे आदींसह शहरातील महिला मोठ्या संख्येनं हजर होत्या. News reporter Govind Phunge, S nine media, Rahuri.